नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण नवीन ट्रेलिस मेथडनुसार आपण नवीन आता हे ड्रॅगन फ्रूटचा बाग लावलेला आहे. तर हे ड्रॅगन फ्रूट लावत असताना कमी खर्चात लागवड कशी केली जाते आणि आपण जास्तीत जास्त उत्पन्न या बागेतून आपण प्रति एकर आपण कसं घेऊ शकतो यानुसार आपण ही बागेची लागवड केलेली आहे. जवळपास मी रोपाची संख्या जी आहे आपण रेग्युलर जे आपण 2 बाय 2, 2 2 फुटावर जे 2 रोप लावतो किंवा 1 फुटावर 1 रोप लावतो, अशी लागवड न करता मी फक्त अर्ध्या फुटावर रोपाची लागवड केलेली आहे. तर अशी लागवड करत असताना मी जवळपास एका एकरमध्ये 10,000 रोपं मी बसवलेली आहे. तर ती कशी बसवली आणि आपण कमी खर्चात लागवड कशी करू शकतो याबद्दल आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज संपूर्ण माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं हा जो आपण ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट पाहतात, हे प्लॉट मी अतिघन पद्धतीने लागवड केलेला आहे. जवळपास एका एकरमध्ये जवळपास 10,000 रोपं मी या एक एकरमध्ये बसवलेले आहे. तर ही लागवड करत असताना एकच दृष्टिकोन समोर आहे की पुढचे 5 ते 6 वर्ष आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न भेटेल आणि जे उत्पन्न आपल्याला 2.5-3 वर्षानंतर भेटेल तेच उत्पन्न आपल्याला एक पहिल्याच वर्षीचं निघू शकतं. पण चांगल्यापैकी नियोजन करावं लागेल, कॅनोपी व्यवस्थित मॅनेज करावं लागेल. तर अशा पद्धतीने मी जवळपास 10,000 रुपये मी या एक एकरच्या प्लॉटमध्ये टाकलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक पुढचं 10 ते 20 वर्षानंतर मार्केट आपण जे ड्रॅगन फ्रूटचं आहे ते तर सांगू शकत नाही, पण कमीत कमी पुढचे ॲटलिस्ट आपल्याला 5 ते 6 वर्ष कमीत कमी मार्केट चांगल्यापैकी राहणार आहे. तर या पुढच्या 5-6 वर्षात उत्पन्न आपल्याला अधिक कसं घेता येईल या दृष्टिकोनातून ह्यो बाग मी बसवलेला आहे. तर यात इथं बघा शकता आपण, इथं एक मी जो पोलचा खर्च पोल आहे या पोलला जवळपास प्रत्येक 1 फुटावर होल आहे. प्रत्येक फुटावर होल असल्यामुळे जी जी आपण प्लास्टिकची वायर आहे ही वापरलेली आहे. हे प्लास्टिकची वायर वापरल्यामुळे काय झालं आहे की जिथं आपल्याला जो बांबूचा खर्च येतो, बांबू जवळपास आपल्याला 30 ते 35 हजार हा बांबूचा खर्च येत असतो एक ट्रेलिस मेथडसाठी. तर इथं पाहू शकता आपण बांबूचा खर्च कमी झालेला आहे. फक्त ही जी प्लास्टिक वायर आहे ही प्लास्टिकची वायर फक्त आपल्याला एक 3,000 रुपये प्रति एकर खर्च आहे आणि बांधणीसाठी पण योग्य आहे, कारण प्रत्येक एक फुटावर आपण व्यवस्थित त्याला बांधणी करू शकतो. हे बघा, इथं लागवड केलेली आहे. इथं नंतर आपण प्रत्येक असं फुटावर एक प्रत्येक व्यवस्थित बांधणी करू शकतो. जसे जसे त्याची वाढ होईल तसे आपण त्याची बांधणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, ते लागवड आपली जी लागवड आहे ती 1 जूनची ही लागवड आहे. आज 19 जून आहे. जवळपास 17, 18, 19 दिवस झालेले आहे आपल्या लागवडीसाठी. लागवडीला इथे बघा, हे बघा, हे फुटवा आता व्यवस्थित बांधला गेलेला आहे. आणि हे बघा, आणखीन एक फुटवा आहे तो आपण काढलेला नाही, कारण ज्या ज्या टायमाला व्यवस्थित नवीन फुटवा चालू होईल त्या टायमाला आपण हा फुटवा काढणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर ट्रेलिस मेथड लागवड करीत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते आपण जो पहिला आणि शेवटचा जो पोल असतो तो पोल आपण सिमेंटचा न वापरता लोखंडी वापरलेला आहे. हे बघा इथे, कारण सगळा लोड हा तुमचा शेवटच्या अँगल आणि पोलवर असतो.
तर इथे बघा, इथं आपण सिमेंटचा पोल न वापरता इथं लोखंडी अँगल वापरला आहे. आणि लोखंडी अँगलला हे बघा आतल्या बाजूने एक स्टे दिलेला आहे. हे जो जो अँगल आपण वापरतो या जवळपास 22 किलोचा अँगल आहे, म्हणजे मजबूतीसाठी एकदम चांगला आहे. आणि आपण अजून एक बाहेरच्या बाजूला आणखीन एक स्टे देणार आहोत, म्हणजे जो पूर्ण जो लोड असेल आपल्या ट्रेलिस मेथडचा हा जो दोन्ही काडाचे अँगल असतात त्यावरच असतो. त्यामुळे जो लास्ट दोन्ही बाजूला जो आपण स्टेसाठी अँगल जो वापरतो तो एकदम मजबूत वापरा, म्हणजे आपल्या लागवडीसाठी एकदम मजबूत होईल. हे बघा, ही अशा प्रकारची ही लागवड आहे. पुढील 5 ते 6 वर्षाचा टार्गेट ठेवून ही ड्रॅगन फ्रूटची अतिघन पद्धतीची लागवड केलेली आहे. 6 फुटाचे हे पोल वापरलेले आहे. आता नवीन फुटवा निघायला सुरुवात पण झालेली आहे. हे बघा, इथे नवीन फुटवा निघायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक आपल्याला जी प्लास्टिकची वायर वापरलेली फुटवा निघाला की आपल्याला व्यवस्थित बांधल्या गेली पाहिजे, म्हणजे जेवढी बांधणी चांगली होईल तेवढी ड्रॅगन फ्रूटची वाढ चांगल्या प्रकारे होते. हे बघा, अशा प्रकारे जर होल घेतले तर ही प्लास्टिकची वायर वापरल्यानंतर आपला खर्च खूप कमी होऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारची लागवड आहे. दोन ओळीमधलं अंतर मी 9 फूट ठेवलेलं आहे. 9 फूट अंतर ठेवल्यामुळे आपल्याला आणखीन एक्स्ट्रा जे याआधी जे पोल प्लेटवर बाग आहे तो 10 फुटाचे दोन ओळीमधलं अंतर घेतलं होतं, तर आता ते अंतर मी कमी करून 9 फूट ठेवलं आहे. 9 फूट ठेवल्यामुळे आणखीन आपल्याला 1, 2, 3 लाईन एक्स्ट्रा वाढते, त्यामुळं एकरी जे आपल्याला उत्पन्न भेटणार आहे त्याचं नक्कीच वाढ होणार आहे. बघा, आता ही लागवड घेऊन फक्त 20 दिवस पूर्ण झालेले आहे, एकदम छान प्रकारे वाढ होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची ही ड्रॅगन फ्रूटची बाग आपण बसवलेली आहे. अतिघन लागवड केलेली आहे. पुढचे 5 ते 6 वर्ष आपल्याला टार्गेट ठेवून आपण ही बागेची लागवड केलेली आहे. एकरी उत्पन्न जास्तीत जास्त कसं निघेल या दृष्टिकोनातून ही लागवड आहे. तर प्रत्येक अर्ध्या फुटावर रोप लावून आपल्याला पुढच्या वर्षी माझं टार्गेट आहे की कमीत कमी आपल्याला एक 15 टन तरी पहिल्या वर्षी उत्पन्न या बागेतून भेटायला पाहिजे. कारण लागवड बी त्या प्रकारची आहे. नक्कीच आपल्याला बांधणीसाठी थोडीशी अडचण होणार आहे, कारण रेग्युलर जो बाग असतो तो आपल्याला जवळपास याच्या अर्धीच रोप बसतात, म्हणजे जवळपास 4-4.5 हजार रोप बसतात. तर आपण 10,000 रोपं या बागेत टाकलेले आहे.
बांधणी थोडी कठीण होणार आहे, कारण आपल्याला प्रत्येक कॅनोपी चांगल्यापैकी मॅनेज करावं लागेल. पण उत्पन्न जर वाढत असेल तर अशा पद्धतीने लागवड करायला काहीच हरकत नाही, कारण शेवटी आपल्याला एकरी टनेज उत्पन्न कसं वाढवता येईल, कारण भविष्यात तर कोणी सांगू शकत नाही ड्रॅगन फ्रूटचे रेट काय असतील. पण पुढचे आत्ताच्या अंदाजाने पुढच्या 4 ते 5 वर्ष तरी ड्रॅगन फ्रूटसाठी अतिउत्तम आहे. त्या हिशोबानं आपण हे ड्रॅगन फ्रूटची लागवड आहे. कॅनोपी जर व्यवस्थित मॅनेज केली तर 100% आपण पहिल्याच वर्षी 15 टन प्लस 100% जाऊ शकतो. कारण याआधी आपण जे बाग आहेत आपले ते 15 ते 20 टन आपल्याला ॲव्हरेज 2 वर्षानंतर निघत आहे. पण पहिल्याच वर्षी आपलं उत्पन्न वाढव कसं निघेल या हिशोबानं या हेतूनच ही बागेची लागवड केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची वाढ कशा प्रकारची असेल, याची बांधण्यात काय काय अडचण येते किंवा याचा फायदा काय आहे, पुढच्या व्हिडिओमधून प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला प्रत्येक महिन्याला असेल किंवा ज्या टायमाला आपण व्हिडिओ शूटिंग करून त्याचे अपडेट देत राहील. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तेवढंच एक मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्याचं. धन्यवाद.